नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बघणार आहोत ई के वाय सी कशा कर कशा प्रकारे करायची. मोबाईलवरून सोपी पद्धत आहे, स्टेप बाय स्टेप तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल, पी सी असेल तर त्यावरून सुद्धा तुम्ही करू शकता. तर पहा, आज आपण ई के वाय सी म्हणजे काय आणि ती मोबाईलवरून सहज कशी करता येते हा शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजना याची ई के वाय सी कंपल्सरी सगळ्यांना करण्यास भाग आहे, कारण सरकारनेच तसं सांगितलेलं आहे की सर्वांनी ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. तर बघा, सर्वात आधी समजून घेऊया की ई के वाय सी म्हणजे काय. तर ई के वाय सी याचा फुल फॉर्म होतो इलेक्ट्रॉनिक नो your customer. म्हणजे तुम्ही बँक, सिम कार्ड किंवा सरकारी योजना घेताना आपली ओळख आणि पत्ता ऑनलाईन पडताळणी करण्यासाठी वापरली जाते. तर बघा, ई के वाय सी करण्यासाठी काय काय लागते, तर त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागेल, ठीक आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर जो आधारला लिंक आहे, इंटरनेट असलेला मोबाईल. त्यानंतर बघा, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, अधिकृत वेबसाईट किंवा ॲप उघडायचा आहे. तर बघा, अधिकृत वेबसाईट कुठली, तर तुम्हाला क्रोमवरती यायचं आहे आणि लाडकी बहीण ई के वाय सी हे सर्च करायचं आहे. त्यानंतर जी पहिली तुम्हाला वेबसाईट दिसते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण पेज ओपन झालेलं दिसेल. इथे पहा, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर इथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही साडेआठ, नऊ, दहा, अकराच्या दरम्यान जर केलात तर लवकर तुम्हाला ओ टी पी वगैरे भेटून जाईल. तर बघा, इथे तुम्हाला काय करायचं आहे, जो व्यक्ती त्याचा लाभ घेत आहे, तुमची दीदी असेल, आई असेल, तर त्याचा इथे तुम्हाला अगोदर आधार क्रमांक टाकायचा आहे. ठीक आहे, आधार क्रमांक टाकल्यावरती खाली तुम्हाला कॅप्चा येईल अशा प्रकारे, तर तुम्हाला तो कॅप्चासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि खाली काय दिलेलं आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती. तर इथे पहा, मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर इथे तुम्हाला मी सहमत आहे याला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी मिळवा यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवला जाईल, तुम्हाला दहा मिनिटे दिली जातील. ठीक आहे, तर ओ टी पी पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तुम्हाला ओ टी पी जाईल. तर पहा, O T P Aadhaar linked मोबाईलवर पाठवलेला आहे. तर मोबाईल नंबर ज्या जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. तर सहा अंकी ओ टी पी असेल तो तुम्हाला मोबाईलवर भेटेल, तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. थोडासा टाईम लागेल, दहा मिनिटेचा टाईम आहे, आपल्याला दोन ते तीन मिनिटामध्ये ओ टी पी मिळून जाईल. ठीक आहे, ओ टी पी येईल तर तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. तर तुमची ओळख आणि माहिती आपोआप पडताळली जाईल ई के वाय सीमुळे. ठीक आहे, तर सबमिट करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज असं ओपन होईल की वडिलांचा पतीचा आधार क्रमांक. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्हाला पतीचा आधार क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. लग्न झालेलं नसेल तर तुम्ही वडिलांचा इथे आधार क्रमांक टाकायचा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तिथे तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त दोन ओ टी पी मिळवायचे आहेत. पहिला जो व्यक्ती याचा लाभ घेत आहे त्याचा आधार क्रमांक ओ टी पी, त्याच्यानंतर वडिलांचा किंवा त्याचं लग्न जर झालेलं असेल तर पतीचा आधार क्रमांक टाकून तुम्हाला ओ टी पी घ्यायचा आहे. खाली काय दिलेलं आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती. तर मी वरीलप्रमाणे घोषित करते की सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी देखील मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर इथे तुम्हाला मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर जो तुमच्या वडिलांचा आधार नंबर आहे तर तो ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तर तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर पहा, O T P Aadhaar link मोबाईलवर पाठवलेला आहे. तर काही सेकंदात तुमचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे असा पुट करून घ्यायचा आहे. त्यावरती सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर तुमची ई के वाय सी ही पूर्ण झालेली दिसेल. तर फक्त दहा मिनिटाच्या आत तुम्ही ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची करून घेऊ शकतात. इथे पहा, दोन ओ टी पी झाले. इथे तुमचे ऑटोमॅटिक वडिलांचे नाव येईल किंवा तुमचं लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव येईल. तुम्हाला इथे जात प्रवर्गमध्ये काय करायचं आहे, तर पहा, तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. तुम्ही अनुसूचित जातीचे असाल तर तिथं अनुसूचित जाती सिलेक्ट करा. अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती उ, विशेष मागास आणि सर्वसामान्य. तर इथे मी फॉर्म भरत आहे ते सर्वसामान्यमध्ये येतात, त्यामुळे सर्वसामान्य केलेलं आहे. त्यानंतर पहा, इथे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, होय करायचं आहे. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, इथे तुम्हाला जास्तीत जास्त होयच करायचं आहे. त्यानंतर खाली छोटासा कॉलम दिलेला आहे, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, उपरोक्त अ क्र एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तर त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन झालेलं दिसेल. तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची ओळख आणि माहिती आपोआप पडताळली जाईल. बस, तुमची ई के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसून काही मिनिटात ई के वाय सी पूर्ण करू शकतात. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा पुढे कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ई के वाय सी पूर्ण करून घ्या.